नमस्कार मित्रांनो, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्य हिश्श्यातून जे काय पात्र लाभार्थी आहेत त्यांना पन्नास हजार रुपये इतकी अतिरिक्त वाढ ही देण्यात येणार आहेत. म्हणजे पन्नास हजार रुपयाचं हे वाढीव अनुदान त्यांना मिळणार आहे. यासंबंधीचा जी आर हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न आहे. त्यानुसार राज्यातील ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, अशा विविध योजना हे राबवत असतं. त्यामार्फत त्या ठिकाणी लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी भेटत असतो. विविध योजनेअंतर्गत त्या ठिकाणी घरकुल हे लाभार्थ्यांना दिले जात असतात. त्यामध्ये आता केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जे काय प्राप्त मंजूर घरकुल आहेत अशा लाभार्थ्यांना राज्य हिश्श्यातून पन्नास हजार रुपये वाढीव रक्कम ही मिळणार आहे. म्हणजे घरकुलासाठी जी काय रक्कम सरकारने ऑलरेडी दिलेली आहे त्यामध्ये आता पन्नास हजार रुपयाची त्या ठिकाणी वाढ ही करण्यात येणार आहे, त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. पण जी काही पन्नास हजार रुपये रक्कम देण्यात आलेली आहे त्यामधून पस्तीस हजार रुपये जी काही रक्कम आहे ती घरकुल बांधकामासाठी त्या ठिकाणी दिलेली जाणार आहे. म्हणजे घराचं जे काही काम चाललं आहे त्या बांधकामासाठी पस्तीस हजार रुपये ते त्या ठिकाणी वापरावे लागणार आहेत. आणि पंधरा हजार रुपये जे आहेत ते पण प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून आपण जो काही घरावरती सौर पॅनल बसवतो त्यासाठी पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी देण्यात येणार आहेत. म्हणजे एक किलोवॅट मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा पॅनल त्या ठिकाणी आपल्याला उभा करावायचा आहे, त्यासाठी हे पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी देण्यात येणार आहेत. पण जे लाभार्थी हे एक किलोवॅटपर्यंत त्या ठिकाणी सौर पॅनल उभं करणार नाहीत अशा लाभार्थ्यांना हे पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी देण्यात येणार नाही. म्हणजे जे पन्नास हजार रुपये लाभार्थ्यांना देण्यात येणार आहेत त्यातील फक्त पस्तीस हजार रुपये हे घर बांधकामासाठी आणि पंधरा हजार रुपये सौर पॅनलसाठी असे मिळणार आहेत. सौर पॅनल बसवला नाही तर ते पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी लाभार्थ्यांना मिळणार नाहीत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.